भारत आणि श्रीलंका यांच्यातील एशिया कप सुपर फोरमधील शेवटची मॅच, ज्याला क्रिकेटच्या भाषेत डेड रबर म्हणलं गेलं, प्रत्यक्षात एक रोमांचक सामना ठरली. ही मॅच फायनलसारखी वाटली, असं भारताचा कर्णधार सूर्यकुमार यादव याने सामना संपल्यानंतर सांगितलं. भारताने आधीच फायनलमध्ये स्थान निश्चित केलं होतं, तर श्रीलंका फायनलच्या शर्यतीतून बाहेर पडली होती. त्यामुळे या मॅचचा निकाल टुर्नामेंटच्या दृष्टिकोनातून फारसा महत्त्वाचा नव्हता. पण प्रत्यक्षात या सामन्याने सर्वांना चकित केलं. मॅच शेवटच्या चेंडूपर्यंत गेली आणि सुपर ओव्हरपर्यंत पोहोचली, जिथे एक मोठा ड्रामा घडला. सुपर ओव्हरमध्ये श्रीलंकेचा दासून शनाका रनआउट झाला, पण अंपायरने त्याला not out ठरवलं, ज्यामुळे भारतीय संघाने तीव्र नाराजी व्यक्त केली. हा ड्रामा नेमका काय होता आणि श्रीलंकेने ही मॅच सुपर ओव्हरपर्यंत कशी नेली, याचा आढावा घेऊया. सुपर ओव्हरमधील ड्रामा आणि नियम. भारताने प्रथम फलंदाजी करत 202 धावा केल्या, जो या टुर्नामेंटमधील सर्वोच्च धावसंख्या होती. श्रीलंकेनेही हाच स्कोअर गाठला आणि मॅच सुपर ओव्हरमध्ये गेली. सुपर ओव्हरमध्ये श्रीलंकेने प्रथम फलंदाजी केली. पहिल्या चेंडूवर विकेट पडली, दुसऱ्या चेंडूवर एक धाव, तिसरा चेंडू डॉट आणि चौथा चेंडू वाईड गेला. पुन्हा चौथ्या चेंडूवर दासून शनाका स्ट्राईकवर होता आणि गोलंदाजी करत होता अर्शदीप सिंग. अर्शदीपने यॉर्कर टाकला, ज्याने शनाकाला चकवलं. चेंडू संजू सॅमसनच्या हातात गेला. शनाकाने रनसाठी पळण्याचा प्रयत्न केला आणि संजूने अचूक थ्रो करत स्टम्प्स गाठले. शनाका स्पष्टपणे क्रीजच्या बाहेर होता, म्हणजेच तो रनआउट होता. पण अर्शदीपने कॅच आउटसाठी अपील केलं आणि अंपायरने प्रथम कॅच आउटचा निर्णय दिला. शनाकाने रिव्ह्यू घेतला आणि त्यात बॅटला एज लागली नसल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळे अंपायरने त्याला not out ठरवलं. यानंतर भारतीय खेळाडूंनी, विशेषतः सूर्यकुमार यादव आणि अर्शदीपने अंपायरभोवती गर्दी करत चर्चा सुरू केली. नियमाने काय झालं? हा निर्णय एमसीसीच्या नियमानुसार घेतला गेला. नियम सांगतो की the ball will be deemed to be dead from the instant of the incident causing the dismissal. म्हणजे ज्या घटनेमुळे विकेट पडते, त्या क्षणापासून चेंडू डेड मानला जातो. शनाकाच्या बाबतीत आऊट होण्याचं कारण प्रथम कॅचआउट मानलं गेलं, जे नंतर रिव्ह्यूमुळे चुकीचं ठरलं. त्यामुळे चेंडू जेव्हा संजू सॅमसनच्या हातात गेला, तेव्हाच तो डेड झाला. रनआउटचं अपील त्यानंतर झालं, पण कॅचआउटचं अपील आणि निर्णय आधी आल्याने रनआउटचा निर्णय ग्राह्य धरला गेला नाही. याचं एक उदाहरण 2019च्या आयपीएल फायनलमधील मुंबई इंडियन्स विरुद्ध चेन्नई सुपर किंग्स सामन्यात आहे, जिथे शार्दूल ठाकूर एलबीडब्ल्यू आऊट झाला आणि त्याने रन घेण्याचा प्रयत्न केला, पण अंपायरच्या आऊटच्या निर्णयामुळे चेंडू डेड झाला होता. त्यामुळे शनाकाला रनआउट असूनही not out ठरवलं गेलं. श्रीलंकेने मॅच सुपर ओव्हरपर्यंत कशी नेली?
श्रीलंकेने या मॅचमध्ये अप्रतिम फलंदाजी केली. भारताने 202 धावांचा डोंगर उभा केला असला तरी श्रीलंकेने पॉवर प्लेपासून आक्रमक खेळ केला. विशेषतः पाथुम निसंका, कुसल परेरा आणि दासून शनाका यांनी शानदार फलंदाजी करत भारताच्या गोलंदाजीवर हल्ला चढवला. भारताचा प्रमुख गोलंदाज जसप्रीत बुमराला या सामन्यासाठी विश्रांती देण्यात आली होती आणि त्याच्या अनुपस्थितीत भारतीय पेसरच्या मर्यादा उघड झाल्या. अर्शदीप सिंगने 4 षटकांत 46 धावा दिल्या, तर हर्षित राणाने 54 धावा दिल्या. हार्दिक पांड्या दुखापतीमुळे बाहेर गेला आणि भारतीय क्षेत्ररक्षणातही चुका झाल्या. विशेषतः शेवटच्या दोन षटकांत थ्रो अचूक न बसणे आणि चेंडू उचलताना चुका होणे याचा फायदा घेत श्रीलंकेने टार्गेट गाठलं. भारताच्या चुका आणि श्रीलंकेची लढत. भारताच्या दृष्टिकोनातून 202 धावा पुरेशा नव्हत्या. अभिषेक शर्माने चांगली फलंदाजी केली, पण सूर्यकुमार यादव आणि हार्दिक पांड्या यांना मोठा स्कोअर करता आला नाही. जर हे दोघे चालले असते तर 230 धावांचा स्कोअर सहज शक्य होता, जो कदाचित सुरक्षित ठरला असता. बुमराच्या अनुपस्थितीत भारतीय गोलंदाजी कमकुवत दिसली आणि क्षेत्ररक्षणातील चुका महागात पडल्या. दुसरीकडे श्रीलंकेने अप्रतिम लढत दिली. निस्संका, ज्याने या टुर्नामेंटमध्ये चांगली कामगिरी केली होती, याने पुन्हा एकदा दमदार खेळ दाखवला. त्याला परेरा आणि शनाकाची साथ मिळाली. श्रीलंकेचा प्रशिक्षक सनत जयसूर्यानेही आपल्या संघाच्या लढाऊवृत्तीचा कौतुक केलं. ही मॅच जरी नैतिक विजय ठरली असती तरी क्रिकेटमध्ये लढण्याचं महत्त्व जिंकण्याइतकंच आहे आणि श्रीलंकेने ते दाखवून दिलं. अंपायरचा नॉटआउटचा निर्णय नियमांना धरून योग्य होता, पण त्यामुळे भारतीय संघाला धक्का बसला. तरीही हा निर्णय नियमांच्या चौकटीत बसतो, ज्यामुळे वादाला जास्त जागा नाही. श्रीलंकेच्या लढतीबद्दल बोलायचं तर त्यांनी दाखवलेली आक्रमकता आणि जिद्द कौतुकास्पद होती. भारत पाकिस्तान सामन्यापेक्षा ही मॅच जास्त रंगतदार ठरली आणि रणतुंगा, आटापट्टू, मलिंगाच्या काळातील श्रीलंकेच्या आठवणी जागवल्या. भारतीय संघाने यातून काही धडे घ्यावेत, विशेषतः क्षेत्ररक्षण आणि गोलंदाजीच्या बाबतीत, कारण फायनलमध्ये अशा चुका परवडणार नाहीत. तुम्हाला या सामन्याबद्दल आणि अंपायरच्या निर्णयाबद्दल काय वाटतं? तुमची मते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आमच्या अस्सल अपडेट यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.